माणगांव कलमजे येथे मुंबई मालवण शिवशाही ST बस व CNG गाडीचा भीषण अपघात. मुंबई गोवा महामार्ग क्रमांक 66 माणगाव तालुक्यातील कलमजे गावाजवळ शिवशाही बस व CNG बसचा भीषण अपघात झाला. हा अपघात सकाळी 6:30च्या दरम्यान घडला असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुंबईकडून महाड बाजूकडे जाणारी शिवशाही बस व माणगाव बाजूकडून CNG वाहन ही मौजे कलमजे गावाच्या हद्दीत आल्यानंतर हा अपघात घडलाय. मुंबई गोवा महामार्गावर माणगावच्या कळमजे नदीवर दोन वाहनांचा भीषण अपघात. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार मुंबई बाजूकडून महाड बाजूकडे मुंबई मालवण शिवशाही बस ही समोरून येणाऱ्या टेम्पो ट्रकला जोरदार धडकली. शिवशाही बसमधील 6 प्रवासी किरकोळ जखमी असून त्यांना माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी वाहतूक पोलीस, महामार्ग पोलीस, माणगाव पोलीस दाखल झाले आहेत. माणगाव येथून सचिन पवार यांची रिपोर्ट.